Hello, welcome to my YouTube channel. आता मी विचार करते काय जेवण बनवू, काय जेवण बनवू. म्हणलं काहीतरी हलकंच खावं, तसं पण वजन वाढतं आहे. तर मी हा डाळीचा ना सूप बनवला आहे, मुगाच्या डाळीचा सोपा सूप आहे. तर मी तुम्हाला बोलेन, कारण की मी असा करत नाही बसले, म्हणजे मी दाखवत नाही बसले, मी त्याला सांगते कसं बनवलं. तर तुम्ही एकदा बघा, चेकआउट करा मी कसा बनवला आहे. तर हा माझा डाळीचा सूप आहे. तर तुम्ही बघितलं असेल मी कसा डाळीचा सूप बनवलेला आहे. म्हणजे सूप नाही आहे ती ॲक्च्युली, माझी मम्मी त्याला गोडी डाळ बोलते, वरण बोलतो आपण त्याला. तर प्रोटीन पण आहे. तर पिते मी, मला आवडते तसं ते. हे वर हे वरण जे आहे ना ते मला आवडतं, मला पिऊ शकते, हररोज पिऊ शकते मी. तर मी असं बनवलं, मला थोडंसं वजन पण लूज करायचं आहे, तर मग पिऊया आपण. तर तो पिते मस्त. मी कसं बनवलं माहिती आहे, मुगाची डाळ पहिली मी बॉईल केली, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी मुगाची डाळ घ्या. त्याच्यामध्ये नंतर मग मी काय केलं, फोडणीमध्ये ना मी तेल टाकलं, जिरं टाकलं, मोहरी टाकली, ते तुमच्या हिशोबाने तुम्ही टाका, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं. मग लसूण टाकले, मी किती लसूण टाकले, तीन चार लसूण पाकळ्या टाकल्या, पाकळ्या नाही लसूण सोलू ना, पाकळ्या नाही टाकल्या. आणि लसूण टाकले, मिरची टाकली, कढीपत्ता टाकला, कोथिंबीर टाकायची तर असेल तर टाका. आता माझ्याकडे होती कोथिंबीर, पण मी विचार केला उद्या पोह्यासाठी मी ठेवेन, तर मग कोथिंबीर टाकायची टाकला, मी कोथिंबीर नाही टाकली. मग लसूण आणि हळद टाकली आणि मीठ ते तुम्ही टाका. आणि मी कधी कधी टोमॅटोही टाकते. तर तुम्ही ते बनवा, ही वरण आहे खूप छान लागतं. माझी एक आजी होती, मम्मीची मम्मीच्या मम्मीची बहीण, माझी आजी होती. मला अजून आठवतं, ती वरळीला राहायची आणि एवढं छान वरण बनवायची ना, काय मी सांगू, म्हणजे ती टेस्ट माझ्या तोंडात आहे, पण मला ते कसं बनवायचं ते माहिती नाही. म्हणजे एवढं छान बनवायची ना, तिच्याकडे ना अशी म्हणजे ती हे होती, रिच होती काफी. माझ्या मम्मीची साईड रिचच आहे, पप्पांची साईड पण रिच आहे, असं काही नाही. पण जी मम् म्हणजे जी मम्मीच्या जिकडे मम्मी मम्मीच्या म्हणजे ज्या आजीकडे जायची ना मी, तिची ना प्लेट अशी बोलतो ना आपण कसं स्टीलच्या प्लेटमध्ये खातो, तिच्या एक वेगळी क्रॉकरी होती, मला आठवत नाही, पण छान होते ते प्लेट्स. आणि त्या प्लेटमध्ये ना डाळ भात असं होतं. भात तर मी सोडूनच दिलं ऑलमोस्ट, मे बी किती वर्ष, एक दोन वर्ष झालं असेल मी भात नाही खाल्ला. म्हणजे असं नाही की एकदमच सोडून दिला, असं कधी कधी बिर्याणी ब आणली तर खाते मी. परत मी कधी असं वाटलं की बाहेरून खायचं तर थोडासा एवढा एवढा भात खाते. बिर्याणी तर मी असं तुटून पडते ज्या दिवशी असेल तर, चिकन बिर्याणी किंवा पुलाव वगैरे काय असेल तर.
तर असं आहे. पण मी भात सोडला आहे ऑलमोस्ट, तर भात नाही खात मी. आणि काय असं असं ओकेजनली ओकेजनली कधीतरी एकदा दोनदा असं खाल्ला तर. आता मध्यंतर मी पाठच्या हफ्त्यामध्ये शाळेत भात खाल्ला, त्याच्या त्यानंतर. आणि मला असं हे पण नाही वाटत की म्हणजे काहीतरी म्हणजे मी भात नाही खात आहे तर काहीतरी कमी आहे. मला वेट लूज करायचं, मला डॉक्टरनी वेट लूज सांगि करायला सांगितलेलं आहे. मेसेज येतो म्हणून वरती बघितलं. मला वेट लूज करायला सांगितलं आहे म्हणून मी वेट लूजच्या पाठी लागलेली आहे. पण आता मला असं असं वाटतं कुठेतरी माझं वेट स्टक झालेलं आहे. सो परत मी ट्राय करणार आहे वेट लूज. काहीही करून मला अजून टेन किलोज लूज करायचं आहे. तर बघू आता कसं करायचं. तर असं वरण बनवलेलं आहे, तुम्ही पण ट्राय करा वरण बनवणं. आणि मी एक त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं ना तुम्हाला, एक मुलगा मला दिसतो त्या गल्लीतून. तो मुलगा ना मी तुम्हाला दाखवेन कधीतरी. तो मुलगा ना असा टोपी घालतो, आता थंडीच्या वेळ आहे ना, तसं टोपी घालतो. आणि त्याची केस ना अशी एवढी मोठे मोठे. माझे स्टुडंट्स आहेत ना त्या गल म्हणजे त्या गल्लीतून असं जातात, कोण कोण स्टुडंट त्या साईडला राहतात, तर ते लोक घाबरतात. माझी तर एक दोन स्टुडंट तर काल घाबरलं, मला सोडायला लागलं त्यांना. ॲक्च्युली मला माहीत नाही त्याच्या मनात काय चाललं असेल. म्हणजे मला तरी वाटतं एक असं असतं ना, एक कुठेतरी एन्झायटी, कुठेतरी काहीतरी डिप्रेशन जास्त वाढलं ना की माणूस एकदम शांत होऊन जातो. माणसाला काय बोलायचं म्हणजे म्हणजे काय बोलू शकतो. आपल्याकडे तरी पैसा आहे थोडाफार, तर आपण जातो ट्रीटमेंट करतो. <coughs> पण ज्याच्याकडे पैसे नाही आहेत त्याचं त्यांचं काय, ते असे. म्हणून मला असं वाटतं पैसे असते ना तर मी त्याला हेल्प केली असती, नक्कीच हेल्प केली असती त्याला. मी बोलवलं असतं कोणत्या तरी संस्थाला की असं असं आहे. अजून एक मुलगा म्हणजे माझ्या इथे असतो आणि तो तर मला असं वाटतं काहीतरी ना, म्हणजे माहीत आहे आपण असं टी व्ही जास्त बघतो ना, तर तो मला कसं वाटतं माहिती आहे, काहीतरी जेम्स बॉन्ड टाईप काहीतरी आहे, किंवा तो ना वेडा आहे पण असं म्हणजे शहाणा आहे पण वेड्याची ॲक्टिंग करतो. तो ना द दिसतो वगैरे चांगला, अशी केसं बिसं त्याची हेअरकट वगैरे असते हां, नवीन नवीन वेगवेगळे कपडे असतात. मग तो असं ना हा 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 ही ही हू हू करतो आणि गाणी काय म्हणतो, आणि तो माझ्याकडे बघतोय. म्हणजे कोण येता जाताना असं नाही की माझ्याकडेच बघतो, मी सांगते येता जाताना ना तो हर माणसाला बघतो. पण माहीत नाही मला ना तो वेगळा विचित्र वाटतो. असं वाटतं काहीतरी ना पोलीसचं सी आय डीचं काम करतोय की काय. पण तिथे तो असतो, तो नेहमी असतो. मी कधी कधीतरी त्याचा पण व्हिडिओ काढेन, तुम्हाला दाखवेन. अशी दोन जणं फिरतात. आता मला माहीत नाही त्याला पण काय अँझायटी आहे, डिप्रेशन आहे, काय आहे. म्हणजे ह्या जगात ना, ह्या पूर्ण जगात ना लोकांना अँझायटी आहे, डिप्रेशन आहे. सगळे वेगवेगळ्या प्रकारे हँडल करतात. कोण सांगतं, कोण सांगत नाही. आणि सांगणाऱ्यातली मी आहे. मी सगळं सांगते, मला काहीही विचारा, मी सगळं सांगते. I am an open book. म्हणून माझे पप्पा मला घाबरतात, बोलतात की तू सगळं सांगत बसते व्हिडिओमध्ये, ह्याच्यामध्ये. आणि माझी मम्मी पण बोलते तू सगळं सांगते व्हिडिओमध्ये, हे काय. तर आता जे आहे ते सांगते. आणि सगळं म्हणजे पर्सनल थोडी बाते मी सांगते, एवढं पण नाही. म्हणजे मी जेवढं सांगायचं तेवढं सांगते, मला तेवढं डोकं आहे, बरोबर ना.
तर असं आहे. तर आता मी सूप एन्जॉय करते मुगाच्या डाळीचा, तेच वरण. सो भेटूया रात्री, टाईम भेटला तर व्हिडिओ बनवूया नक्की. अजून काहीतरी स्टोरी घेऊन येईन मी. So take care guys, love love, bye. हां, like, support and subscribe please. Bye.